आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात कार्यक्रमाच्या उद्घाटनाला शुभेच्छा देऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आणखी मोठा आला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय. असलेल्या सर्वांना सुद्धा विनंती, आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं. यानंतर मी मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या सन्मान्य मान्यवरांचं पुनश्च एकदा स्वागत करते आणि अतिशय स्तुत्य अशा या बाजूच्या या सोहळ्याची सुरुवात इथे होते. संपूर्ण भारत देशामध्ये हा कार्यक्रम जसा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, सेम तसाच कार्यक्रम देशभरामध्ये या ठिकाणी राबवण्यात येतोय. महाराष्ट्र राज्यातल्या 36 जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम एकाच वेळी एकाच वेळेला आपण या ठिकाणी राबवित आहोत. जय शिवाजी जय भारत पदयात्रा 4 ते 5 किलोमीटर अंतराची आहे आणि यामध्ये औद्योगिक प्रतिष्ठानं, महाविद्यालय, नवउद्योजक, शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक वारसा जतन करणाऱ्या बाबी तसंच शहरातील आणि राज्यातील महत्वपूर्ण अशा बाबींचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि याच अनुषंगानं सोलापुरातील सर्व शैक्षणिक संस्था, विद्यापीठ, NGO, NSS, याचबरोबर NYK या संस्था आणि माय भारत व्हॉलंटियर्स यांच्याशी समन्वय साधून आजचा हा सोहळा इथं संपन्न होतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते आपण आताच या सोहळ्याचं उद्घाटन केलं आणि यानंतर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभहस्ते आपण वृक्षारोपण करत या सोहळ्याला सुरुवात करतोय. एक पेड माँ के नाम या टॅगलाईननुसार एक वृक्ष आपल्या भारत मातेसाठी, इथल्या संवर्धनासाठी. संपला कार्यक्रम. आता जेव्हा सुरुवात होईल तेव्हा. हे बघा, एक विनंती आहे, एक विनंती आहे, सगळे विद्यार्थी आणि सगळे शिक्षक.
सर्वप्रथम या ठिकाणी निर्मलाताई ठोकळ प्रशालेचा बँड पथक जो आहे तो व्यासपीठाच्या समोर येईल लवकरात लवकर. निर्मलाताई ठोकळ प्रशाला,
यानंतर मान्यवर हिरवा झेंडा दाखवून या पदयात्रेला
निर्मलाताई ठोकळ प्रशालाचा पथक, बँड पथक इकडे यायचंय व्यासपीठाकडे. आपल्या बँड पथकाला हिरवा झेंडा दाखवून या पदयात्रेची सुरुवात होणार आहे. तात्काळ व्यासपीठाकडे यायचंय. ओ रस्ता सोडा, मधल्या उभारलेले सर्व कर्मचारी आपण रस्ता सोडा, थांबायचा आहे. हो सर, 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 पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की या ठिकाणचा रस्ता क्लिअर करायचा आहे. बँड पथक येत आहे, त्यांना रस्ता सोडा बाजूला, सोडा बाजूला.
पहिल्या क्रमांकावरती निर्मलाताई ठोकळ प्रशाला, जोरदार टाळ्यांच्या गजरात या पदयात्रेच्या उद्घाटनाला शुभेच्छा देऊयात. दुसऱ्या क्रमांकावरती महानगरपालिका क्रमांक 26, महानगरपालिका क्रमांक 26 दुसऱ्या क्रमांकावरती या बँड पथकाच्या पाठीमागे जातील याची नोंद घ्या. महानगरपालिका क्रमांक 26. यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती
चला, याच्या पाठीमागे लाईन अप करायचं आहे सर्व NCC.
यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती असतील दिगंबर जैन गुरुकुल. तिसऱ्या क्रमांकावरती असतील दिगंबर जैन गुरुकुल. तिसऱ्या क्रमांकावरती दिगंबर जैन गुरुकुल. चौथ्या क्रमांकावरती छत्रपती शिवाजी प्रशाला. चौथ्या क्रमांकावरती छत्रपती शिवाजी प्रशाला. जैन गुरुकुलच्या पाठीमागे आपण थांबायचं बरं का. थांबा, आता उठू नका. छत्रपती शिवाजी प्रशाला थांबा 2 मिनिटं. ते बाहेर जेव्हा जातील, हिरवा झेंडा जेव्हा दाखवला जाईल, पदयात्रेला जेव्हा सुरुवात होईल त्यावेळी तुम्ही इकडूनच डायरेक्ट जावा. 2च मिनिटं, कारण हा कंप्लीट असा जाऊन असा टर्न आहे, तो टर्न कंप्लीट झाला की आपण जाऊयात. या निमित्ताने.